नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. कालच्या समृद्धी पॉटची पूजा तुम्हा लोकांना खूप खूप आवडली आणि खूप सारं बुकिंग झालं, त्याबद्दल खूप खूप thank you. वरती दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क साधा किंवा तिथला स्टेटस बघा, म्हणजे तुम्हाला बाकीची माहिती कळेल. बगलामुखी यंत्र, बगलामुखी पोटली आणि घोड्याची नाल या तिन्हीवर आज ऑफर, तिन्ही कोम्बो आहे आणि कोम्बोवर ऑफर आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्याची चौकशी करू शकता. तर चला, शनि प्रदोष आहे आज, पण त्याआधी आपल्या चॅनलचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे स्व स्वतः चेहऱ्यावर स्माईल ठेवा. तर एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे शनि प्रदोष. शनि प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शनीची साडेसाती ज्या राशींना चालू आहे त्यांना तर महत्त्वाचा आहेच आहे, पण बाराच्या बारा राशींना शनि प्रदोष हा अत्यंत महत्त्वाचा आहे. काय उपाय करू शकता? प्रदोषाचा उपास तुम्ही धरत नाही तरीसुद्धा काय उपाय करू शकता शनी प्रदोषाच्या दिवशी संध्याकाळी? म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाठवत आहे की तुम्ही संध्याकाळी या गोष्टीत काही ना काही करू शकाल. आता जिथं पाऊस चालू आहे, आमचा सातारा अक्षरशः वाहून चाललाय, जिथं पाऊस चालू आहे त्यांनी सोडून द्या, घरातच करा काही ना काही. पण जिथं पाऊस नाही आहे, जे करू शकतात त्या सगळ्यांनी हे उपाय आज जरूर करा. तर महादेवांनी पिंपळाला परत म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूंना हे सांगितलं होतं की प्रदोषाच्या दिवशी पिंपळ, आवळा आणि बेल बेल या तिघांच्या झाडाखाली जो दिवा लावेल त्यांच्याबरोबर प्रदोषकाळी विष्णू आणि लक्ष्मी यांना झाडावरच थांबायला, झाडाखाली थांबायला स्वतः महादेवांनी सांगितलेलं आहे की शनि प्रदोष असू दे अगर कोणता प्रदोष असू दे, प्रदोषाच्या दिवशी ते लक्ष्मी बेल झाड, आवळ्याचं झाड आणि पिंपळाचं झाड यांच्या खाली त्यांचा वास असतो आणि त्या वेळात जे कोणी दिवा लावतील या वृक्षांना तेव्हा त्या व्यक्तीच्या घरी पाठोपाठ तुम्ही जा, असं स्वतः महादेवांनी सांगितलेलं आहे. तर जरूर या तीन ठिकाणी दिवे लावा. चौथा दिवा लावा तो महादेवांच्या देवळात. एक तांब्या गार पाणी त्यांना, त्याच्यावर एक बेलपत्र आणि एक तांदळाचा दाणा आणि तुपाचा दिवा, एवढी सेवा त्यांना खूप झाली. आणि मना मनोभावे त्यांची आरती करा आणि महादेवांचा जप करा. आयुष्यात सगळं काही देऊ शकतात तो देवांचा देव महादेव. तर शनी प्रदोषाच्या दिवशी हे पाच दिवे जरूर लावा की आवळ्याच्या झाडाखाली, परत बेलाच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडाखाली, महादेवाच्या देवळामध्ये आणि एक आपल्या तुळशी मातेजवळ.
आणि घरामध्ये असा कुठेही समजा तो एक दिवा, असे तुपाचे जर पाच दिवे तुम्ही लावले तर अखंड लक्ष्मीचा वास येईल. ज्या प्रदोष काळामध्ये महादेवांनी स्वतः लक्ष्मी आणि विष्णूंना सांगितलेलं आहे की जे या ठिकाणी दिवे लावतील त्यांच्या घरी त्यांच्या मागं मागं चालत जा. त्यामुळं दिवे लावा आणि ताबडतोब घरी जावा आणि घराची दारं उघडी ठेवा. थोड्या वेळ बघा काय आश्चर्य होतं. एक पाच सहा सात प्रदोष करत राहा, अकरा करा, सोळा करा, एवढंच काम करा. आपण कष्ट करत असतो, आपली कर्म चांगली असतात तरीही आपल्याला फळ मिळत नाही. त्यावेळी प्रदोषाची सेवा ही जरूर करावी, प्रदोषातला उपास जरूर धरावा. सोमप्रदोषापासून प्रदोषाचे उपाय उपास करायला सुरुवात करावे आणि ते कायमस्वरूपी करावे. कुणी कुणी लोक सोमप्रदोष आणि शनी प्रदोष दोनच प्रदोष करतात तरी सुद्धा चालेल, पण नसेल उपास नसेल प्रदोष तरी सुद्धा हे पाच दिवे या ठिकाणी जरूर लावा. महादेवाला संध्याकाळी जरूर जावा. बाहेरच्या नाही जाऊ शकलात तरी घरातले महादेव हे वेगळ्या ठिकाणी म्हणजे ताम्हणामध्ये घ्या आणि त्यांना तेवढं गार पाणी, एक बेलाचं पान, एक तांदळाचं पान, दुधाचा अभिषेक हे जरूर घाला. पिंपळाच्या झाडाला दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, कुठल्या गोड मिठाईचा नैवेद्य दाखवा. अकरा प्रदक्षिणा तुम्हाला शक्य असतील तर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घाला. जरूर जरूर या तीन झाडांपैकी घरात जरी आपल्या ती रोपं असली ना तरी तीन पंत्या तुपाच्या यांच्यापाशी जरूर लावा. बघा काय फरक पडतो या साऱ्या गोष्टींमुळं. तर सव्वीस शनी प्रदोषाच्या दिवशी शनी प्रदोषाच्या दिवशी जर आपण हे पाच दिवे लावले तर सव्वीस प्रदोषाचं पुण्य आपल्याला मिळतं. आणि प्रदोषासारखं दुसरं व्रत नाही किंवा दुसरं कुठलंही ताकद नाही की ती आपल्याला पटापट त्याची फळं देते. तर एवढंच काम करा. आज लक्ष्मी आणि मा विष्णू स्वतः तुमच्या मागं चालत येतील या पाच ठिकाणी तुम्ही दिवे लावले तर शनी प्रदोषाचा दिवस जाऊ देऊ नका. ज्यांना साडेसाती चालू आहे त्या सगळ्यांनी महादेवांना पाणी घालताना त्यामध्ये काळे तीळ घालायचे आहेत आणि नंतर पाणी घालायचं आहे. म्हणजे शनी महाराज सुद्धा आपल्याला जी जोरात पीडा चालू आहे त्यातनं आपल्या शनी पीडेतनं सुद्धा अंत होईल. शनी प्रदोषाच्या दिवशी प्रदोष असेल, महादेवांचा प्रदोष असेल तरीही शनी महाराजांचं दर्शन, मारुतीरायांचं दर्शन हे अवश्य घ्या. तिथं सुद्धा तेल, मोहरीचं तेल, ज्या काही तिथं पद्धती किंवा बाहेर जे मिळतं ते जरूर व्हा. शनी चालिसा, हनुमान चालिसा जरूर म्हणा. गोरगरिबांना मदत जरूर करा. चिल्लररूपी दक्षिणा जरूर द्या. अन्न अन्नदान करा. किंवा आता पावसाळा आहे, रेनकोट, छत्री, चप्पल अशा काहीही गोष्टी तुम्ही देऊ शकता. तर चला, लक्ष्मी आजच्या शनी प्रदोषा दिवशी तुम्हाला एवढे सारे उपाय करायचे आहेत. त्याच वेळी शनी तुमच्यावर प्रसन्न होतील, महादेव तुमच्यावर प्रसन्न होतील, लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि विष्णूही तुमच्यावर प्रसन्न होतील. असा एकत्र महासंयोग आलेला आहे हा. तर असे उपाय छोटे छोटे करायचे अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आज कॉम्बो ऑफर ठेवलेली आहे. बगलामुखी यंत्र, बगलामुखी पोटली आणि घोड्याची नाल या तीन गोष्टींचा कॉम्बो ऑफर आहे, तर त्याचा लाभ जरूर घ्या. समृद्धी पॉट तुम्हाला एवढ्या जणांना आवडला, काल मी दोनशे कुरिअर केले, तरीसुद्धा अजून तुम्हाला कमी रेटमध्ये हवा आहे तर आज थोडासा रेट परत एकदा कमी केलेला आहे. तर मला वरती दिलेल्या नंबरवरती या आणि आपले आपले समृद्धी पॉट बुक करा. अगदी छोटा पॅकेज बडा धमाका आहे. अनेक रेमेडी आपल्याला त्याच्यातनं करायच्या आहेत हे लक्षात घ्या. एक पात्र आहे पण अनेक रेमेडी आहेत त्याच्यामध्ये. आपल्या घरातल्या प्रत्येक गोष्टीला आपण त्याच्यावर रेमेडी करू शकतो. त्यामुळं समृद्धी पॉट हा जरूर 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 घ्या. तर चला, आज दुपारी लाईव्ह असेल अडीच वाजता, अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह असेल. अतिशय अफलातून ऑफर घेऊन मी रोज येत असते अडीच वाजता सारिका लाईफस्टाईलला. सगळं काही असतं, ब्युटी प्रोडक्ट्स असतात, साड्या असतात, के क्रिस्टल असतात, परत अजून काय आपल्याकडे आहे तुम्हाला सगळं माहीत आहे. आता पर्स होत्या त्या दिवशी, तर मी काहीही घेऊन येऊ शकते. त्यामुळं जागृत राहत जा अडीच वाजता. ज्यांना लाईव्ह पेमेंट करता येत नाही त्यांनी एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवत जा आणि मग लाईव्ह बघत जा. म्हणजे तुम्हाला त्याच दरामध्ये तुम्ही चार दिवसांनी जरी घेतलं तरी त्याच दरामध्ये तुम्हाला हे मिळेल की वेळ नाही झाला लाईव्ह बघायला किंवा काय. लाईव्ह माझा एकतर बघत जा, म्हणजे वेळ नसला तरी बघत जा थोडासा तरी, का तर लाईव्ह मी पुढंपर्यंत ठेवत नाही, कारण जेवढ्या जेवढ्या दरात मी जेवढ्या वस्तू देऊ शकते लाईव्हला कमीमध्ये तेवढ्याच देत असते, त्याच्या पुढं देत नाही. त्याच्यामुळं लाईव्हवर सुद्धा नजर ठेवा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया अडीच वाजता धमाकेदार आपल्या याच्याबरोबर ऑफर बरोबर. खूप छान छान ऑफर घेऊन आलेली आहे, येणार आहे मी अडीच वाजता तुम्हाला, तर जरूर या जरूर या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बाकी वरती दिलेल्या नंबरवर एकदा चक्कर जरूर मारा, स्टेटसवर चक्कर जरूर मारा. Tata, bye bye.